नमस्ते. आज आपल्या सर्वांना भुलाबाईच्या गाणं म्हणायचं आहे. फुलोरा उपक्रम आज दिनांक वीस ऑक्टोबर मंगळवार. आज आपण भुलाबाईची गाणी म्हणणार आहे. आजच्या उपक्रमामध्ये मी माहेरच्या वाटे हे भुलाबाईचं गाणं म्हणणार आहे. काळा कोळसा झिकझिकवाना, पालखीत बसला भुलोजी राणा, घाल घाल भुलोजी इंजिन वारा, घालता घालता लागला वेळ, र घरात रडतं तान बाळ, तान्या बाळाचं काय काय लेणं, सारी पिंपळ एकच पान, एक पान दरबारी, दरबाराचा डामाडोल वाजतो तसा वाजू द्या, आम्हाला खेळ मांडू द्या, खेळात सापडली अदेली, अदेली देऊ वाण्याला, वाण्या वाण्या शेप दे, शेपा देऊ गाईला, गाई गाई दूध दे, दूध देऊ बगळ्याला, बगळ्या बगळ्या पंख दे, पंख माझ्या राजाला, राजा राजा धोंडे दे, धोंडे माझ्या बापाला, बाप बाप साड्या दे, साड्या माझ्या आईला, आई आई चोळ्या शिव, चोळी माझ्या बहिणीला, बहीण बहीण भातुकलं दे, भातुकलं माझ्या भावाला, भावा भावा गोंडे दे, तेच गोंडे लेऊ सासरी जाऊ, सासरच्या वाटे कुचू कुचू काटे, माहेरच्या वाटे खारी खोबरं वाटे.